जय गणेश. Shrimant Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्णसेवा अभियान अंतर्गत आपण श्रवण यंत्र वाटपाचा कार्यक्रम हा गेले 3-4 महिने करतो आहे. ह्याच्यामध्ये मुख्य आपले जे उद्देश आहेत त्याच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करणे, त्या अवेअरनेसनंतर ज्यांना हा श्रवणाचा दोष आहे त्या लोकांपर्यंत आपण पोचणे आणि त्या पालकांनी आपल्या पाल्याला घेऊन आपल्या इथे येणे आणि सूर्योदय फाऊंडेशन मुंबई, अनुराधा पौडवालजींचं जे फाउंडेशन आहे आणि ONGC Mumbai आणि Shrimant Dagdusheth Halwai Ganpati Trust यांच्या संयुक्त विद्यमाने ही अतिशय उच्च दर्जाची श्रवणयंत्र ही आपण या ठिकाणी गरजूंना देत असतो आणि आत्तापर्यंत 771 जणांना ही उच्च दर्जाची श्रवणयंत्र आपण दिलेली आहेत आणि अतिशय चांगला परिणाम आपल्याला त्यांच्या ऐकण्याच्या संदर्भामध्ये मिळतो आहे आणि याचा फॉलोअप देखील आपण घेत असतो आणि या नुसतं श्रवणयंत्र देत नाही तर 6 महिन्याचे सेल देखील आपण त्यांना देत असतो. आज हे जे शिबिर आज घेतलेलं आहे, आज जवळजवळ 110 जणांना 220 श्रवणयंत्राचं वाटप हे या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि समाजामध्ये असं बघायला लागल्यानंतर असं लक्षात येतं की काही लोकांना न्यूनगंड असतो किंवा एक काही लोक हीन भावनेने त्या मुलांकडे बघत असतात की याला ऐकता येत नाही आहे, हा थोडासा बधीरसारखा दिसतो आहे. तर लोकांनी कृपया ह्या भावना बाजूला ठेवून किंवा त्यांच्या ओळखीतल्या लोकांनी देखील Shrimant Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्टला संपर्क केला तर अशा मुलांना श्रवणयंत्र देण्याची जबाबदारी ही नक्कीच ट्रस्टच्या वतीने पार पाडण्यात येईल. किंबहुना सामाजिक अवेअरनेस करता किंवा सामाजिक त्यांची मनामध्ये जी जो न्यूनगंडाची भावना आहे ती घालवण्याकरता दगडूशेठचे आमचे प्रतिनिधी हे त्या संबंधित रुग्णाच्या घरी जाऊन त्याला त्याच्या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती देऊन त्याच्या मनातलं जी भावना आहे ती काढून त्याला श्रवणयंत्र कसं देता येईल असा आम्ही प्रयत्न निश्चितपणे करू, जेणेकरून त्या बालकाच्या चेहऱ्यावर हास्य यावं आणि त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडावा ह्या उद्देशाने दगडूशेठच्या वतीने ही ॲक्टिव्हिटी आम्ही राबवतो आहे. आणि आम्हाला लोकांमध्ये पण आता जनजागृती याची होती आहे आणि नुसतं पुण्यातले नाही तर लातूरचे असतील, नांदेडचे असतील, साताऱ्याचे असतील, अशा ठिकाणांवरनं देखील या ठिकाणी लोकं येत आहेत आणि त्यांना आपण हे श्रवणयंत्राचं वाटप हे करतोय. नावनोंदणीची प्रक्रिया ही अखंडपणे गणपती भवन जे ट्रस्ट ऑफिस इथं चालू आहे. कृपया आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.